शरीर मरता है नाम नहीं. पुण्याच्या पेठांमध्ये लागणारे फ्लेक्स, त्यावर फोटो vanraj andekar यांचा. वनराज पुण्याच्या डोके तालीम भागातले माजी नगरसेवक. एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला वनराज यांची त्यांच्याच चौकात हत्या झाली. गाड्यांवरून आलेल्या हल्लेखोरांनी आधी त्यांच्यावर गोळीबार केला, नंतर कोयत्यानं वार करून त्यांना संपवलं. या प्रकरणात वनराज यांची बहीण, दाजी यांना अटक झाली. पण पोलीस तपासात समोर आलं, कौटुंबिक वाद हे फक्त निमित्त होतं. खरा अँगल होता टोळी युद्धाचा, जुन्या रागाचा आणि बदल्याचा. आंदेकर टोळीचा बदला घ्यायचा म्हणून वनराज यांना संपवण्यात आलं. वनराज यांच्या हत्येला वर्ष उलटून गेलं आणि तेवढ्यात बातमी आली बदल्याचा प्लॅन फसल्याची. वर्ष श्राद्धाच्या आत वनराज यांच्या हत्येचा बदला घ्यायचं ठरलेलं. बदला कोण घेणार यासाठी माणूस हेरला, ट्रॅप लागला, रेकी झाली, दिवस ठरला, पण प्लॅन फसला. कारण ठरले एक टीप, पोलिसांना मिळालेली टीप. ऐन गणेशोत्सवात पुण्यात खून पडला असता, पुण्यात कदाचित पुन्हा गँगवॉरला सुरुवात झाली असती, पण एका टीपमुळं गेम फिरला. आंदेकर टोळीनं हा बदला घ्यायचा प्लॅन कसा केला होता, तो फसला कसा, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी वनराज आंदेकर हत्या केस काय होती हे थोडक्यात समजून घेऊ. एक सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या रात्री आपला भाऊ शिवम आंदेकर सोबत डोके तालीम चौकात थांबलेल्या वनराज यांच्यावर गोळीबार झाला. ते गोळीबारातून थोडक्यात वाचले, पण पळून जाताना पाणपोईला जाऊन धडकले. तीच संधी साधून त्यांना वार करून संपवण्यात आलं. पोलिसांच्या तपासात वनराज यांच्या बहिणीला अटक झाली. दुकानाच्या वादाचं निमित्त ठरलं होतं, पण या हत्येचा मास्टरमाइंड होता सोमनाथ गायकवाड. कधी काळी वनराजचे वडील बंडू आंदेकरांचा नंबरकारी असणारा सोमनाथ गायकवाड. आंदेकर टोळीतून सोमनाथ फुटला आणि जुन्या रागातून त्यानं वनराज यांना संपवलं. यात त्याला सूरज ठोंबरेने सुद्धा साथ दिली होती. पण मागच्या वर्षभरात तसं सगळं काही शांत होतं. आंदेकर कुटुंबाबद्दल बातम्या आल्या, पण रिॲक्शनच्या चर्चा नव्हत्या. अर्थात प्लॅनिंग मात्र सुरू होतं. वनराजच्या वर्षश्राद्धाच्या आत बदला घेण्याचं, ॲक्शनला रिॲक्शन देण्याचं. आंदेकर टोळीनं अगदी शांतीत केलेल्या प्लॅनची भनक पोलिसांना लागली, पण तोपर्यंत काहीसा उशीर झाला होता. प्लॅन अंमलात आणायचा दिवस अगदी टप्प्यात होता. पण अशातच पोलिसांना एक टीप मिळाली, आंबेगाव पठार भागात काही घरांची रेकी सुरू असल्याची. पोलिसांनी सूत्र हलवली आणि थेट रेकी करणाऱ्यालाच उचललं आणि उलगडला एक भयानक प्लॅन, बदला घेण्याचा प्लॅन. आंदेकर फॅमिली मध्यवर्ती पुण्यात प्रचंड वर्चस्व राखून आहे. त्यांची राजकीय ताकद आहे, लोकांशी कनेक्ट आहे, पण महत्त्वाचं म्हणजे ते मागच्या चाळीस पन्नास वर्षांपासून गुन्हेगारी क्षेत्रात ॲक्टिव्ह आहेत. वनराज यांच्या खुनानंतर आमचा न्यायालयीन प्रक्रियेवर विश्वास आहे, त्या माध्यमातूनच आरोपींना शिक्षा होईल असं वनराज यांचे वडील बंडू आंदेकरांनी सांगितलं असलं तरी एक कंपनी पोलिसांच्या रडारवर होती. त्यांच्याकडून बदल्याची रिॲक्शन होऊ नये यावर पोलिसांचं बारीक लक्ष होतं. त्यामुळं बदला घ्यायचा म्हणलं तरी टोळीच्या बाहेरचा माणूस लागणार होता. थेट सुपारी देणंही अवघड होतं. पण आंदेकर टोळीनं हे कोडं सोडवलं. इथं त्यांच्या कामी आली येरवडा जेल.
दत्ता काळे, डोके तालमीच्या मागे राहणारा तरुण पोरगा. दोन हजार अठरामध्ये अत्याचाराच्या केसमध्ये काळे येरवडा जेलमध्ये गेला. तिथं त्याची ओळख झाली वीस बावीस वर्षांच्या स्वराज वाडेकरशी. वाडेकर सुद्धा डोके तालीम भागातच राहिला होता, पण त्याची आणखी एक ओळख होती, तो आंदेकर टोळीचा मेंबर होता. वाडेकरच्या कॉन्टॅक्टमुळे काळे आंदेकर टोळीशी जोडला गेला आणि त्याच्यावर एक जबाबदारी सोपवण्यात आली, वनराज आंदेकरांच्या हत्येचा बदला घेण्याची. बदला घ्यायची तारीख ठरलेली एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आंदेकर यांच्या हत्येच्या बरोबर एका वर्षानंतर. जेलमधून सुटल्यानंतर दत्ता काळे आंदेकर टोळीचा मेंबर बनला आणि प्लॅन वाजवण्याची तयारी सुरू झाली. तर पिक्चरमध्ये आला वनराजचा भाऊ कृष्णा आंदेकर. त्यांना आपल्या टोळीतल्या यश मोहितेला हाताशी घेतलं, त्याला पाच हजार रुपये दिले आणि आंबेगाव पठार भागात एक खोली भाड्यानं घ्यायला सांगितली. हा आंबेगाव पठारचा भाग निवडण्यामागे कारण होतं वनराज आंदेकरांचा खून झाला टोळी युद्धातून. हे टोळी युद्ध तापण्यासाठी जसा सोमनाथ गायकवाडच्या मनातला राग कारणीभूत होता, तसाच अनिकेत दूध भातेवर झालेला हल्ला सुद्धा. सोमनाथ आणि अनिकेत या दोघांची घरं याच आंबेगाव पठार भागात. साहजिकच आंदेकर टोळीनं बदला घेण्यासाठी थेट टार्गेट आखलं होतं. त्यांच्या निशाण्यावर होता Somnath गायकवाडचा मुलगा आणि अनिकेत दहिभातेचा भाऊ. त्यांचं ठरलेलं खून का बदला खून. यश मोहितेनं आपल्याला जे पाच हजार रुपये मिळाले त्यातून एक खोली भाड्यानं घेतली, ज्याचा वापर यश आणि दत्ता रेकी करण्यासाठी करणार होते. पण यश मदत करणार होता तर दत्ता रेकी करून ट्रॅप लावणार होता. एकोणतीस ऑगस्टला कृष्णा आंदेकरकडून पैसे मिळाल्यानंतर तीस ऑगस्टला यश मोहितेनं ही रूम भाड्यानं घेतली. कृष्णानं दत्तालाही रोजच्या खर्चासाठी पैसे दिले आणि कुठल्या तीन घरांवर वॉच ठेवायचा आहे हे सुद्धा सांगितलं. त्यानंतर दत्ता काळे आंबेगाव पठार भागात गेला. त्यानं या तीन घरांचे फोटो काढले, या घरांकडे येण्याचे जाण्याचे रस्ते तपासले, त्यांचे व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड केले. पण हे सगळं करताना त्याला पोलिसांच्या एका खबऱ्यानं पाहिलं. त्यानं लागलीच पोलिसांना टीप दिली. आंदेकर गँग हालचाल करत असल्याची माहिती आणि ही टीप याच्या आधारे गस्तीवर असलेल्या पोलिसांनी एकतीस ऑगस्टला दत्ता काळेला स्पॉटवरूनच उचललं. पण त्याआधीच दत्तानं आपण घराच्या एरियात काय काय पाहिलं, कुठले रस्ते आहेत, कुठले सेफ आहेत, कुठले धोक्याचे आहेत याबद्दलची सगळी माहिती कृष्णा आंदेकरला दिली होती. कृष्णा आंदेकरनं सुद्धा या माहितीच्या जोरावर प्लॅन आखला आणि पुढची आखणी केली. कृष्णानं अमन पठाण, यश पाटील, सुजल मिरगू आणि स्वराज वाडेकर अशा चार जणांना पाच बंदुका घेऊन आंबेगाव पठार भागात पाठवलं होतं. एक सप्टेंबरला म्हणजे ज्या दिवशी वनराज आंदेकर यांची हत्या झाली त्याच्या बरोबर वर्षानंतर बदला घेण्याचा प्लॅन अंमलात येणार होता. पण फोटो काढणाऱ्याची टीप मिळाल्यानंतर पोलिसांनी फास आवळला आणि दत्ता काळेच्या चौकशीत सगळं गणित बाहेर आलं. आता या सगळ्यात एक प्रश्न पडतो, तो म्हणजे आंदेकर टोळी पोलिसांच्या नजरेत होती. सूरज ठोंबरेला पोलिसांनी पुन्हा ताब्यात घेतल्यापासून सेक्शन गरम असल्याची चर्चा वाढली होती. मग तरी आंदेकर टोळीकडे पाच पिस्तुलं आली कुठून? तर पोलिसांनी तपासात या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मिळवलं. एक सप्टेंबरला गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तलीम मोहम्मद खान उर्फ आरिफ आणि युनुस जलील खान या चोवीस वर्षांच्या तरुणांना अटक केली. हे दोघंही हडपसर भागातले. त्यांच्याकडे पोलिसांना गावठी कट्टा आणि काडतुसं सापडली. पोलिसांना संशय आहे की हे दोघं हडपसरच्या टिपू पठाण गँगशी संबंधित आहेत.
याच गँगशी कनेक्शन साधून आंदेकर टोळीनं आपला बदला पूर्ण करायचं ठरवलं होतं का, हा प्रश्न आता उभा आहे. बरोबर वर्षभरानंतरचा दिवस सुद्धा आंदेकर टोळीनं निवडला होता, पण पोलिसांना खबऱ्यानं दिलेली एक टीप महत्त्वाची ठरली आणि पुण्यातल्या टोळीयुद्धाचा भडका पेटण्याआधीच शांत झाला. या प्रकरणात कृष्णा आंदेकरसह सहा जणांवर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पण महत्त्वाचं म्हणजे पुणे पोलिसांना टोळीयुद्ध रोखण्यात आलेलं मागच्या काही दिवसातलं हे दुसरं मोठं यश आहे. वनराज आंदेकर हत्या प्रकरणात मुख्य आरोपी Suraj ठोंबरे हा काही दिवसांपूर्वी वडिलांच्या उपचारासाठी जामिनावर बाहेर आला होता. तेव्हा त्यानं पुण्याच्या झेडब्रिजजवळ साधारण तीनशे चारशे तरुणांचा जमाव गोळा केला. हवेत पिस्तूल उंचावून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि पतित पावन संघटनेमध्ये प्रवेश करण्यासाठी साधारण दोनशे जणांचा जमाव घेऊन गेला. याबद्दलचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि याची चर्चा होऊ लागली. पण पोलिसांनी तातडीनं कारवाई करत सूरज ठोंबरेला अटक केली आणि त्याला बेडूक उड्याही मारायला लावल्या. सूरज ठोंबरेनं दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यानंतरच टोळी युद्धाची चर्चा पुन्हा सुरू झाली होती. पण आधी सूरजला ताब्यात घेणं आणि त्यानंतर आंदेकर टोळीचा प्लॅन हाणून पाडणं या पोलिसांच्या कामगिरीमुळे ऐन गणेशोत्सवात पुणे शांत राहिलं. टोळी युद्धाचा धोका टळला. पोलिसांना मिळालेल्या एका टिपमुळे, गुन्हेगारांच्या यादीत दिलेल्या रिॲक्शनमुळे.